सध्या शहरांमध्ये निवडणुकाची दंगल चालू आहे. सगळीकडे प्रचार प्रसार चालू आहे. प्रत्येकजण आपापल्या चिन्ह आपलं जे काही चिन्ह त्यांनी घेतले त्याचा प्रचार प्रसार चालू आहे. प्रत्येक उमेदवार हा घरोघरी जात आहे आणि प्रचार प्रसार करतोय. पण प्रश्न असा आहे की जर आपल्याला बदल घडवायचा असेल तर ते फेसबुकच्या माध्यमातून नाही, इंस्टाग्रामच्या रील्समधून सुद्धा नाही, तर बदल होतो मतदानाच्या त्या केलेल्या बोटाने. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तरुणांचा जो सहभाग आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे बरं का. म्हणजे युवक बऱ्याचदा ओरडतात, ट्विट करतात, कमेंट्स करतात, चर्चा करतात, पण मतदानाला किती जातात हा एक पडणारा प्रश्न आहे बरं का. म्हणजे तर आज आपण चर्चा करणार आहोत याच संदर्भात की कमेंट्समध्ये लगेच टाकी मतदान तुम्ही करता का, येस आणि नो मध्ये आपल्याला उत्तर द्यायचं आहे. आणि कमेंट्स करताना लाजायचं नाही. आपण मतदान करत असाल तर येस, आणि मतदान करत नसाल तर नो म्हणून टाकलं तरी चालते, काही हरकत नाही. कारण लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला अधिकार गाजवायचा, तो पार पाडायचा का नाही पाडायचा हा त्याला अधिकार असतोच. आज आपण पाहतोय शहरांमध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या प्रचार फेरी चालू आहेत आणि या प्रचार फेरीमध्ये बरेच जण बरेच उमेदवार सांगतायत की आम्ही हे करू ते करू, पण प्रश्न या ठिकाणी बरेच उभे राहतात की पाणी कुठं यायचं, पाणी कुठून येणार, रस्ता कधी होणार, स्ट्रीट लाईट लावणार का, कचरा कोण उचलणार आणि शाळेत शिक्षक मिळणार का, असे बरेच प्रश्न या ठिकाणी उभे राहतात. आणि या सर्व प्रश्नांचं जर उत्तर पाहिजे असेल तर आपल्याला काय करायला लागेल, आपल्याला आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये उभे असणाऱ्या योग्य उमेदवाराला मतदान देऊनच आपल्याला ते कळणार आहे. मित्र हो, ही सगळी कामं संसदेतले खासदार करणार नाहीत, विधानसभेतले जे आमदार आहेत ते सुद्धा करणार नाही करणार नाहीत, तर ते आपल्या जवळ असणारे जे नगरसेवक असतील तेच आपल्याला या ठिकाणी, हेच लोकप्रतिनिधी, स्थानिक प्रतिनिधीच या ठिकाणी आपली मदत करणार आहेत. बघा, बऱ्याचदा युवक मतदान करणार की उद्या पुन्हा सिस्टम खराब आहे असं बोलणार, म्हणजे बऱ्याचदा नावं ठेवण्याचं आपण काम करतो.
आपण कमेंट्समध्ये सुद्धा सांगायचं, सिस्टम खराब नाही, आपण मतदानाला जात नाही, या वाक्याशी आपण सहमत आहात का? सिस्टम खराब आहे की नाही? खराब आहे तर आहे, नाही तर नाही, हे आपण कमेंट्समध्ये आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. जर आपण सहमत असाल तर येस टाका आणि सहमत नसाल तर नो म्हणून सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. मित्र हो, एक एक गोष्ट लक्षात ठेवा की youth is not is not the future, youth is the power right now. तरुण हे सध्या या जगाची एक ताकद आहे आणि ही ताकद आपण सर्व तरुणांनी ओळखली पाहिजे. म्हणजे निर्णय घेण्याची ताकद तरुणांमध्ये आहे. भीती नसलेली भाषा ते वापरत असतात, नवीन विचारांची दृष्टी आणि सर्वात म्हणजे बदल हवा ही जिद्द आज आपण पाहतो ही तरुणांमध्येच आपल्याला दिसते. बरेच जण जोडले गेलेले आहेत, सर्वांना नमस्कार. मी Kishor Pawar. आपण कमेंट्स करून सांगायचं आहे आपण कुठून पाहताय, आपण नक्कीच कमेंट्स करू शकता. आपलं सर्वांचं स्वागत आहे आमच्या या चॅनलवरती. एखादी गोष्ट जर आपल्याला समजत नसेल, कळत नसेल किंवा एखादा मुद्दा जर आपल्याला मांडायचा असेल तर आपण कमेंट्स करायचं आहे. मित्र हो, लाईक शेअर करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सतीशजी जोडले गेलेले आहेत. नमस्कार सतीशजी. मित्र हो, लाईव्हची ताकद ही सर्वांना माहिती आहे. सोशल मीडियाची ताकद प्रचंड आहे आणि यातनंच खऱ्या अर्थानं बदल घडतो. साहिल सावंत, आपण काय करता? मी शिक्षक आहे, शिकवतो मी आणि वेळ मिळेल तसा व्हिडिओ बनवत असतो, चर्चा करतो. मित्र हो, केवळ सोशल मीडियाच नव्हे तर खऱ्या अर्थानं बदल हा सोशल मीडियातूनच घडतो असं मला म्हणायचं नाही, पण अवेअरनेस जे आहे हे सोशल मीडियातूनच खऱ्या अर्थानं उभं राहते बरं का. मतदान म्हणजे युवांची ही खऱ्या अर्थानं ॲक्शन मोड आहे आणि ॲक्शन नसला की बऱ्याचदा क्रांतीच होत नाही. साहिल सावंतजी नमस्कार. आपण काय करता? आपणही सांगायचं आहे आपण काय करता ते.
अच्छा, फाईन आर्ट, बर. हा चांगला आहे विषय हा आणि यात कल्पकता आहे. नवीन नवीन आर्ट्स, नवीन नवीन चित्र वगैरे आपण त्या ठिकाणी बनवतो, बरोबर ना? फाईन आर्ट तेच आहे ना? तुम्हाला काय वाटतं बरं? तुमच्या भागातील युवक मतदान करतात का की मागे पडतात? कारण सांगा, एका शब्दामध्ये आपण सांगू शकता. युवक मतदान करत नाही तेव्हा काय होतं? सर, गोभी में आग होती है तो क्या लगाते हैं? <laughs> हम्म. नमस्कार. अ, मला तो प्रश्नच कळला नाही. जेव्हा युव मित्र हो, जेव्हा युवक मतदान करत नाही तेव्हा जुने जे इक्वेशन आहेत ते जिंकतात आणि नवे बदल हरतात. मतदान न करणं म्हणजे काय बरं माहिती आहे का? तुमच्या रस्त्याचा हक्क सोडणे. अ, सर, क्या आप राम भाऊ कारू जायफळ चना खाया, जीव खाया, कांदा खाया, आग भुकिया. अच्छा, हिंदी में आप बात कर रहे हो. जी जी जी, हिंदी भी आती है मुझे बहुत अच्छे से. अभी फिल अभी तो फ़िलहाल मैं मराठी में बात कर रहा हूँ. हिंदी का दूसरा चैनल है, आप उस पर भी आप जुड़ सकते हैं. मेरे नाम से ही है, Kishor Pawar हिंदुस्तानी के नाम से है. अ, ये है अ, ये मेरा मराठी का चैनल है. धन्यवाद, आप हमारे चैनल पर आए, आपका स्वागत है. मित्र हो, मतदान न करणं म्हणजे आपल्या हक्कां आपल्या हक्कांना सोडणं आहे, बरोबर का? म्हणजे आपल्या हक्कांना सोडणं, आपल्या घरातलं पाण्याचा हक्क सोडणं, आपल्या भवितव्यावर नो एंट्री लावणे, अशा अशा पद्धतीचं आहे. आपण सर्व तरुणांनी खऱ्या अर्थाने एकत्र येऊन मतदान करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. बरं, आमच्या इकडे दोन तारखेला मतदान होणार आहे. आपल्या इकडे केव्हा होणार आहे मतदान?
बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, मतदान करत नाही आपण आणि मतदान केल्यानंतर करत नाही आणि नंतर मग आपल्याला कर-, कळतं की अरे हा जिंकला, हा कसं काय जिंकला, कारण आपण किंवा तुम्ही मतदान त्या ठिकाणी केलेलं नाही म्हणून खऱ्या अर्थानं तो व्यक्ती जिंकलेला आहे. बऱ्याचदा आपल्या भागामध्ये योग्य उमेदवार हरलाय बरं का, कारण काय आहे, त्या ठिकाणी योग्य पद्धतीचं मतदान त्या ठिकाणी झालेलं नाही. तरुणांनी, तिथल्या लोकांनी मतदान केलं नसल्यामुळे झालेलं आहे. असं कधी झालंय का? येस आणि नो मध्ये आपण कमेंट्स करायचे आहेत. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्र हो, आपल्या भागातला नेता निवडत असताना हे पाच प्रश्न त्यांना विचारायचे आहेत बरं का आपण, किंवा स्वतःला विचारायचे आहेत. त्याने काम केले आहे का, का नुसतेच वादे केले? दुसरं म्हणजे तो आपल्या वार्डला, आपल्या शहराला किती वेळ देतो? तो तिसरा प्रश्न, तो आपल्या समस्या ऐकतो का? ॲड क्वेश्चन आन्सर स्टिकर. बरं, माझा आवाज येतो सर्वांना? चौथा प्रश्न, त्यांचं विकासाचं विजन काय आहे ते आपण पाहायचंय आणि, अ, त्यानुसारच आपण त्यांना मतदान करायचं. आणि सर्वात महत्त्वाचा पाचवा जो प्रश्न आहे, तुमच्या हक्कासाठी त्या व्यक्तीमध्ये लढण्याची हिंमत आहे का? असे पाच प्रश्न आपल्या स्वतःला विचारायचं आणि या पाच प्रश्नांच्या आधारावरतीच आपण त्यांना मतदान करायचं. आणि ज्या नेत्यामध्ये या पाच प्रश्नांची उत्तरं आपल्याला सापडतील त्यांनाच आपण त्या ठिकाणी त्या, अ, उमेदवारालाच आपण योग्य मानायचं आणि त्यालाच त्या ठिकाणी आपण मतदान करायचं. निवडणूक जिंकायला पैसा हवा, पण शहर बदलायचं असेल तर खऱ्या अर्थानं युवक पाहिजेत बरं का. युवक एकत्र आले की गावाचा, त्या शहराचा निकालच एका तासात बदलतो. त्या बऱ्याचदा शहरं सरकार बदललेली आहेत, तर शहर का नाही बदलणार?
या निवडणुकीमध्ये आपण संकल्प करूया, प्रत्येक तरुणाने किमान दहा दहा मतदान घेऊन जाणारे किंवा मतदान करण्यासाठी दहा व्यक्तींना घेऊन जायचे बरं का. एक छोटीशी टीम तयार करायची आणि त्यांना घेऊन जायचे. लक्षात ठेवा, मतदान वोट देणं म्हणजे तुम्ही बदलावरती त्या ठिकाणी स्वाक्षरी करताय. आपण कमेंट्स करू शकता मित्र हो. म्हणजे मतदान करणं तिथे खऱ्या अर्थानं आपली स्वाक्षरी आहे. आपण आपलं भविष्य बदलण्यासाठीची ती मोहीम आहे. मतदान फार महत्त्वाचं आहे बरं का. बरेच जण जोडले गेलेत. सर्वांचं खरंच खूप भारी झालं आजचा LIVE. तुमची कमेंट्स, तुम्ही ज्या शहरातून पाहताय, ज्या गावातून पाहताय, जिथून कुठून पाहताय, आपण कमेंट्स करायचं आहे.
बाबा, बाबा, लोकांना नाव सांगा ना, कोण कोण आलं.
कसले नाव?
जे लिहिलेलं ना, नाव सांग ना, कोण कोण आलंय ते.
हां, हो हो सांगतो. <clears throat> Sahil Sawant आणि दोघं तिघ जण तर त्यांनी कमेंट्ससुद्धा केलेले आहेत. सतीशजी आहेत, एंटरटेनमेंट म्हणून आहेत, जुपी एंटरटेनमेंट. आपल्या सर्वांचं खूप खूप आभार. तुमची कमेंट्स, तुमचं तुमची मतं आणि तुमची जिद्द या चर्चेला आणखी ताकद देतात बरं का मित्र हो. युवक मतदान करायला लागला तर निश्चितच ते शहर, ते गाव, तो वार्ड सुद्धा बदलणार. म्हणूनच जिथे युवक उभा राहून काम करतो तिथे बदलाव नक्कीच होतो. आपण कमेंट्स करायचे आहेत. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आजची चर्चा आपण इथेच थांबवणार आहोत. दोन तारखेला, दोन डिसेंबरला मतदानाची तारीख आहे. आपण जिथे कुठे आहात आपण मतदान त्या ठिकाणी करायचं आहे. त्या दिवशी सरकारी सुट्टी असणार आहे, पण बऱ्याचदा खाजगी क्षे क्ष सेक्टरमध्ये, प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुट्टी नसते, त्या ठिकाणी ती हाफ डे देतात. तर आपण सर्वांना माझी विनंती आहे, बदल जर घडवायचा असेल तर आपण मतदान केलं पाहिजे. तेव्हाच खऱ्या अर्थानं क्रांती घडणार, बदल होणार आणि आपलं भविष्यसुद्धा घडणार आहे. तर पुन्हा पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.